कवितेचं शीर्षक आहे माही लेखनी. तू माही माय बहीण संगातीन लेखनी लेखनी. तू माही माय बहीण संगातीन लेखनी लेखनी. सांग तेव्हा तुले माही दुखनी दुखनी. सांग तेव्हा तुले माही दुखनी दुखनी. माहे गराणे कशाले सांगू मी कोणाले. माहे गराणे कशाले सांगू मी कोणाले. मी सांगो तेव्हा तुले फोड उठले जीवाले. माहे गराणे कशाले सांगू मी कोणाले. फोड उठले जीवाले मी दावा तेव्हा तुले. माया सुखाचा सागर सर्व जगाले दिसला. माया सुखाचा सागर सर्व जगाले दिसला. माया दुखाचा काकर हसऱ्या डोळ्यानं गियला. माया दुखाचा काकर हसऱ्या डोळ्यानं गियला. गैरे तुये उपकार झाली मोकई मोकई. गैरे तुये उपकार झाली मोकई मोकई. देवाच्या कृपेनं केली जीवाची राखोई. देवाच्या कृपेनं केली जीवाची राखोई. लय जोयाची माया तू, लय जोयाची माया तू, तुले वानू किती किती. लय जोयाची माया तू, तुले वानू किती किती. मनातलं माया तुले सांगू किती किती. मनातलं माया तुले सांगू किती किती. Thank you.